नमस्कार विद्यार्थ्यांनो, मी तुमचं मराठी शिक्षक Praveen Bisne, D A V MOIL Public School Sitasawangi e learning क्लासमध्ये तुमचं हार्दिक स्वागत करतो. तर आज आपण इयत्ता सहावी, विषय मराठी, घटक पाठ क्रमांक चौदा अप्पाजींचे चातुर्य यामधील भाग तीन अभ्यासणार आहोत. तर या अगोदर आपण भाग एक व भाग दोन अभ्यासलेले आहेत आणि भाग दोनमध्ये आपण बघितलं होतं की या अगोदर कलिंगचे जे राजे आहेत त्यांनी अप्पाजींची परीक्षा घेतली होती आणि पहिल्या परीक्षेमध्ये अप्पाजी पास झाले होते. तर पुन्हा अप्पाजींची आणखी परीक्षा घ्यावी असे त्यांना वाटले होते आणि त्यांनी अजून एक प्रश्न त्यांच्यासमोर मांडला होता. प्रश्न कसा होता की तीन मूर्त्या ठेवल्या होत्या आणि त्या मूर्त्यांपैकी निकृष्ट दर्जा, मध्यम दर्जा आणि उत्कृष्ट दर्जा असलेली मूर्ती कोणती हे अप्पाजी अप्पाजींना त्यांनी ओळखायला सांगितलं होतं. आणि भाग दोनमध्ये अप्पाजींनी त्या मूर्ती कोणत्या आहेत ते ओळखलं होतं. आणि आज आपण भाग तीनमध्ये अप्पाजी कशा पद्धतीने त्या मूर्तीविषयी माहिती सांगतात की कनिष्ठ दर्जाची मूर्ती कोणती आहे, मध्यम दर्जाची मूर्ती कोणती आणि उत्कृष्ट दर्जाची मूर्ती कोणती हे स्पष्ट करताना ते कलिंग राजाला प्रश्नाचं उत्तर देत आहेत. तर त्या अगोदर थोडक्यात वाचन करून घेऊ उरलेल्या भागाचं, लक्ष द्या. तर बघा, अशा पद्धतीने तीन मूर्त्या होत्या, लक्ष द्या. बघा, अप्पाजींनी कलिंग राजाला त्याच्या प्रश्नाचे उत्तर दिले. आपण मागवलेल्या मूर्तींपैकी एका मूर्तीच्या कानात घातलेली तार तिच्या तोंडातून बाहेर पडली, ती निकृष्ट मूर्ती. म्हणजे स्पष्ट करताना सांगतात, एखादा माणूस ज्या अफवा ऐकतो त्याचा खरे खोटेपणा पडताळून न पाहता जर तो त्या दुसऱ्यांना सांगू लागला तर त्याचे व समाजाचेही हित होत नाही. या मूर्तीचा असा अर्थ आहे. त्यानंतर दुसऱ्या मूर्तीच्या एका कानातून घातलेली तार त्या मूर्तीच्या दुसऱ्या कानातून बाहेर पडली, ही मध्यम प्रतीची मूर्ती. एखाद्याने एखाद्या माणसाने अफवा ऐकली आणि ती दुसऱ्या कानाने सोडून दिली तर त्या समाजाचे हितही होत नाही आणि नुकसानही होत नाही. हा दुसऱ्या मूर्तीचा अर्थ. तिसऱ्या मूर्तीच्या कानात घातलेली तार तेथेच अडून राहिली ती तिसरी उत्कृष्ट मूर्ती. अफवा ऐकल्यावर जो माणूस दुसऱ्या कानाने ती सोडून देत नाही किंवा लगेच ती दुसऱ्याला सांगत नाही, तर तिच्या खरे खोटा खरे खोटेपणाची खात्री करून घेतो आणि आपण काय ऐकले ते पुराव्या पुराव्याशिवाय सांगत नाही, तो माणूस उत्तम. हा तिसऱ्या मूर्तीचा अर्थ होय. कलिंगच्या राजाला अप्पाजींचे उत्तर मिळाले. अप्पाजींनी तीनही मूर्तीचा अर्थ ओळखल्याने राजा संतुष्ट झाला. त्याने अप्पाजींचे व कृष्णदेवरायांचे अभिनंदन केले. विलास गीते. तर बघा, थोडक्यात वाचन केलं आहे. आता थोडक्यात आपण या भागाचा अर्थ समजून घेऊ की कशा पद्धतीने अप्पाजींनी कलिंग राजाला त्याच्या प्रश्नाचं उत्तर दिलं. तर पहिली जी मूर्ती होती ती निकृष्ट दर्जाची मूर्ती होती असं सांगितलं होतं आणि त्याचं स्पष्टीकरण देताना अप्पाजी म्हणतात, आपण मागवलेल्या मूर्तीपैकी एका मूर्तीच्या कानात घातलेली तार तिच्या तोंडातून बाहेर पडली, ती निकृष्ट मूर्ती. एखादा माणूस जे अफवा ऐकतो, जसं एखाद्या ठिकाणी काही गोष्टी काही व्यक्तींचं बोलणं सुरू असेल आणि तिसऱ्या व्यक्तीने जर त्या गोष्टी ऐकलं असेल तर त्याचा खरे खोटेपणा पडताळून न पाहता जर तो त्या दुसऱ्यांना सांगू लागला तर त्याचे व समाजाचेही हित होत नाही. या मूर्तीचा असा अर्थ होय. समजा दोन व्यक्ती बोलत आहेत, तिसऱ्या व्यक्तीने जर एखादी गोष्ट ऐकली तर दोन त्या दोन व्यक्तींची गोष्ट तो ऐकून घेतो, पण ती गोष्ट खरी आहे की खोटी आहे हे मागे पुढे न पाहता, अफवा असेल किंवा काही पण एखादी गोष्ट असेल त्याचं खरे खोटेपणा तो लक्षात घेत नाही आणि इतरांना तो सांगू लागतो. तर त्याचं काय होते की समाजावर त्याचे वाईट परिणाम होत होत असतात. म्हणजे समाजाचं हित होते का तिथं? हित म्हणजे चांगलं होत नाही, तर समाजावर त्याचा वाईट परिणाम होत असतो. म्हणून त्यांनी पहिल्या मूर्तीच्या मूर्तीचा अर्थ काय सांगितला की पहिली मूर्ती कोणती आहे? कनिष्ठ दर्जाची मूर्ती आहे. त्यानंतर बघा, दुसऱ्या मूर्तीचा एका कानातून दुसऱ्या मूर्तीच्या एका कानातून घातलेली तार त्या मूर्तीच्या दुसऱ्या कानातून बाहेर पडली, ही मध्यम प्रतीची मूर्ती. दुसरी मूर्ती त्यांनी कोणती सांगितली होती? मध्यम प्रतीची, कारण त्या मूर्तीच्या एका कानातून त्यांनी तार टाकली तर दुसऱ्या कानातून निघाली होती. तर बघा, त्याचा अर्थ सांगताना म्हणतात की एखाद्या माणसाने अफवा ऐकली आणि ती दुसऱ्या कानाने सोडून दिली. बघा, एका व्यक्तीने किंवा माणसाने जर एखादी अफवा ऐकली असेल, एखादी गोष्ट, कोणती गोष्ट असेल किंवा एखादी अफवा असेल, अफवा म्हणजे खोटी बातमी, अफवा अफवा म्हणजेच काय तर खोटी बातमी. एखाद्या व्यक्तीने त्याच्याकडे दुसरी एखादी खोटी बातमी सांगितली असेल किंवा कुठंतरी त्याने ऐकलं असेल तर त्याने त्या गोष्टीवर विचार न करता ती सोडून दिली.
त्या गोष्टीबद्दल काही विचार केला नाही, तर त्यात समाजाचे हितही होत नाही आणि नुकसानही होत नाही. त्याने सोडून दिली, त्या गोष्टीकडे विचारच केला नाही ही बातमी खरी आहे की खोटी आहे, त्यावर त्याने लक्ष दिलं नाही आणि दुसऱ्या कानाने सोडून दिलं, म्हणून तो दुसऱ्या मूर्तीचा अर्थ ठरला. त्यानंतर बघा, तिसऱ्या मूर्तीच्या कानात घातलेली तार तेथेच अडून राहिली, ती तिसरी उत्कृष्ट मूर्ती असं अप्पाजींनी सांगितलं. आणि बघा तिसऱ्या मूर्तीचा, आता तिसरी मूर्ती ही उत्कृष्ट कशी ठरली त्याबद्दल सांगताना अप्पाजी म्हणतात, अफवा ऐकल्यावर म्हणजे एखादी खोटी बातमी ऐकल्यावर जो माणूस दुसऱ्या कानाने ती सोडून देत नाही किंवा लगेच ती दुसऱ्याला सांगत नाही, तर तिच्या खरे खोटेपणाची खात्री करून घेतो आणि आपण काय ऐकले ते पुराव्याशिवाय सांगत नाही, तो माणूस उत्तम. तर बघा उत्कृष्ट मूर्ती कोणती आहे त्या संदर्भात सांगताना म्हणतात की जर आपण एखादी मूर्ती जर एखादी गोष्ट जर ऐकली आहे, खोटी बातमी जर आपण ऐकलं तर ती आपण दुसऱ्याला सांगत पण नाही, एकाएक लवकरात लवकर दुसऱ्याला सांगत पण नाही आणि ती गोष्ट गोष्ट आपण सोडून पण देत नाही. तर आपण जे ऐकलं आहे ते खरे आहे की खोटे आहे, आपण जी खोटी बातमी ऐकली आहे ती खरोखरच खोटी आहे की नाही, त्याचा खरे खोटेपणा तो जाणून घेतो. आणि जो पुरावा असतो, पुरावा म्हणजे माहिती आहे ना, पुराव्याला काय म्हणतात, दाखला म्हणतात. पुराव्याला काय म्हणतात, दाखला म्हणतात. तर जोपर्यंत त्याला त्याचा दाखला भेटत नाही, पुरावा भेटत नाही, तोपर्यंत ती गोष्ट तो इतरांना सांगत नाही. असा माणूस कसा असतो, उत्तम असतो. आणि त्याच तिसऱ्या मूर्तीचा अर्थ त्यांनी काय सांगितलं, उत्कृष्ट मूर्ती. समजलं. त्यानंतर बघा, कलिंगच्या राजाला अप्पाजींचे उत्तर मिळाले. जी परीक्षा कलिंगच्या राजाने घेतली त्या परीक्षेतही अप्पाजी पास झाले. कलिंगच्या राजाला त्यांच्या प्रश्नाचे उत्तर मिळाले. अप्पाजींनी तीनही मूर्तीचा दर्जा ओळखल्याने, दर्जा म्हणजे गुणवत्ता, दर्जा म्हणजे गुणवत्ता जी होती त्या मूर्तींची ती ओळखल्याने राजा संतुष्ट झाला. संतुष्ट म्हणजे समाधान, राजाला समाधान वाटले की नाही खरोखरच अप्पाजी कसे आहेत, हुशार आहेत. त्यांना त्यांच्या प्रश्नाचं उत्तर मिळालं, त्यामुळे ते संतुष्ट झाले. त्याने अप्पाजींचे व कृष्णदेवरायांचे अभिनंदन केले. अशा पद्धतीने कलिंगच्या राजाने अप्पाजी व कृष्णदेवराय यांचे अभिनंदन केले. तर हे होतं. अशा पद्धतीने बघा खूप काही या गोष्टीतून आपल्याला शिकण्यासाठी खूप काही आहे, बऱ्याचशा गोष्टी आहेत. आपल्या समाजामध्ये पण अशा काही अफवा निघत असतात, आपण ऐकत असतो, आपल्याला ऐकायला मिळतात. तर खरोखर त्या अफवा काय आहेत ज्या खोट्या बातम्या आपण ऐकतो तर त्याचा खरे खोटेपणा जाणून घ्यायला पाहिजे आणि नंतरच ती गोष्ट दुसऱ्याला सांगायला पाहिजे किंवा ती गोष्ट सोडून द्यायला पाहिजे. पण जी गोष्ट आपण ऐकली आहे ती खरी आहे की खोटी आहे ह्याची पडताळणी करायला पाहिजे. समजलं? तर बघा, आजच्या भागावर आधारित प्रश्नोत्तरे बघून घेऊ आपण की आपण आज काय शिकलो. प्रश्न क्रमांक एक, पहिल्या मूर्तीवर अप्पाजींनी कोणता प्रयोग केला? मागच्या पाठामध्ये पण ऐकलं होतं आपण. पहिल्या मूर्तीच्या कानात अप्पाजींनी एक लवचिक तार घातली आणि ती तार मूर्तीच्या तोंडातून बाहेर पडली. काय केलं पहिल्या मूर्तीवर प्रयोग त्यांनी की मूर्तीच्या कानात अप्पाजींनी एक लवचिक तार घातली आणि ती तार मूर्तीच्या तोंडातून बाहेर पडली. प्रश्न जर आला तर अशा पद्धतीने काय करायचं, उत्तर लिहायचं. प्रश्न दोन, मध्यम दर्जाची मूर्ती कोणती? मध्यम दर्जाची मूर्ती कोणती? उत्तर, दुसऱ्या मूर्तीच्या एका कानातून घातलेली तार त्या मूर्तीच्या दुसऱ्या कानातून बाहेर पडली, ती मध्यम दर्जाची मूर्ती. प्रश्न क्रमांक तीन, कलिंगचा राजा संतुष्ट का झाला? म्हणजेच कलिंगच्या राजाला समाधान का झाले आणि केव्हा तो संतुष्ट झाला? तर बघा उत्तर, अप्पाजींनी तीनही मूर्तीचा दर्जा व्यवस्थितपणे ओळखल्याने राजा संतुष्ट झाला. तर समजलं. पुढच्या भागामध्ये आपण या पाठावर आधारित जो स्वाध्याय पाठ आहे तो अभ्यासणार आहोत. त्यामध्ये पुन्हा प्रश्नांचं उत्तर आपण बघून घेऊ. हे प्रश्न उत्तरे तुम्ही लिहून घ्यायचे. तर आज एवढंच, धन्यवाद.